मित्रांनो, आज आपण निफ्टीचं विकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, इथे निफ्टी फिफ्टीचा चार्ट तुम्हाला दिसत असेल आणि इथे तुम्ही लेवल पाहू शकता, त्याची ॲक्युरेसी पाहू शकतात. हे आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला लेवल मेन्शन केलेल्या होत्या आणि मार्केट अनालिसिसचा व्हिडिओ तुम्ही मागचा पाहिला असेल तर तिच्यात आपण क्लिअर सांगितलेलं होतं, बावीस हजार सातशेची लेवल कधी ब्रेक झाली तर मार्केट आपल्याला खाली कुठपर्यंत येताना दिसू शकतं. तुम्ही तो व्हिडिओ क्रॉस चेक सुद्धा करू शकता. बँक निफ्टीच्याही लेवल आपण दिलेल्या होत्या मित्रांनो, तुम्ही एक्झॅक्टली पाहू शकता लेवल किती मॅजिकली इथे वर्क करताना आपल्याला दिसतात. ह्या लेवल कुठे पाहायला मिळतील? आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण डेली अपडेट करत असतो. आणि आता पुढच्या वीकमध्ये आपण निफ्टीला कशा प्रकारे ट्रेड करणार आहे ते समजून घेऊया. मित्रांनो, इथे वन वीकचा चार्ट लावलेला आहे आणि तुम्ही पाहू शकतात की जे आपल्याला इथे ब्रेकआउट होताना दिसलेलं होतं इलेक्शनच्या टायमाला आणि त्याच्या प्रिव्हियस टायमाला, त्याचं ब्रेकआउट लेव्हल जी होती त्याला रिटेस्ट म्हणा किंवा त्या लेवलपर्यंत आता मार्केट येऊन गेलेलं आहे. आता इतका मोठा फॉल झाल्यानंतर इथून वरती जाऊ शकतं का? तर आपण असं म्हणूच शकत नाही मित्रांनो, कारण कोणतेही त्या प्रकारचे सिग्नल दिसत नाही. पण कधी याला ब्रेक केलं तर अजून खाली मार्केट जवळपास एकोणावीस हजार ते वीस हजारपर्यंत येऊ शकतं. कधी ही लेवल ब्रेक केली तर वन वीकच्या कॅन्डलस्टिक पॅटर्नवर आपल्याला हे पाहायला मिळतात. आपण डेच्या टाईम फ्रेमवर जाऊयात. आता डेचा टाईम फ्रेम कधी तुम्ही मित्रांनो इथे पाहिला तर तुम्हाला एक इथे लास्ट सपोर्ट कुठे पाहायला मिळतोय, ज्याच्यावर आता आपण शेवटचा भरोसा ठेवू शकतो, तो एकवीस हजार दोनशे शेहेचाळीस आहे. म्हणजे जवळपास इथूनही हजार पॉईंट खाली मार्केट येण्याची शक्यता आहे. आणि आता तिथे मार्केट आहे मित्रांनो, ती लेवल कधी आपण पाहिली तर ही जी लेवल आपल्याला इथे पाहायला मिळते आहे, म्हणजे कधी लो ब्रेक झाला, बावीस हजार कधी ब्रेक झाला तर एकवीस हजार दोनशेच्या आसपास मार्केट येऊ शकतं. हे लक्षात ठेवायचं. कोणताही बाईंग सिग्नल सध्या जनरेट नाही आहे. ग्लोबलमध्ये पण खूप मोठी हलचल चालते, त्याच्यामुळे आपलं मार्केट कोणत्याही न्यूजवर वरती जायला तयार होत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. हा तर झाला ब्रॉड व्ह्यू मित्रांनो, पण आता इंट्राडेसाठी आपला व्ह्यू काय असणार आहे त्याच्याकडे आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जाऊयात. पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आल्यावर आपल्याला त्या वन डेच्या लेवल तर पाहायला मिळता आहेत. त्यामुळे जोपर्यंत खाली ब्रेक होत नाही तोपर्यंत नव्याने सेल करायचं नाही. पण वर गेलं तर मार्केट कुठपर्यंत जाऊ शकतं? सर्वात पहिलं रजिस्टन्स आपल्याला या ठिकाणी हा पाहायला मिळतो आहे, त्याला कधी ब्रेक केलं तर सेकंड रजिस्टन्स आपल्यासाठी हा आहे मित्रांनो. आणि त्यालाही कधी ब्रेक केलं, काही चांगलीच पॉझिटिव्ह न्यूज न्यूज कधी आली मित्रांनो, तर लास्ट इथपर्यंत मार्केट आपल्याला जाताना दिसू शकतं. हे वरच्या लेवल झाल्या, खालची लेवल तर आपण पाहिलेली वन डेच्या टाइम फ्रेमवर. आणि यालाही कधी ब्रेक केलं मित्रांनो तर साधारण आपल्याला एकवीस हजार सातशे ते आठशे पर्यंत मार्केट येताना दिसू शकतं. आता ह्या लेवलला काय करायचं आहे, तुम्हाला चार्टवर लावून क्रॉस चेक करायचं आहे मित्रांनो. जोपर्यंत लेवल तुम्ही चार्टला लावणार नाही तोपर्यंत त्या लेवलची ॲक्युरेसी तुम्हाला समजणार नाही. काही प्रश्न असले तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. डेलीच्या लेवल अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. व्हिडिओ कधी आवडला असेल मित्रांनो लाईक शेअर करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.